कथा श्यामचीआई, लेखक SaneGuruji, प्रकरण 16, तीर्थयात्रेसाठी पलायन. सिंहस्थात नाशिकला व कन्यागताला वाईला मोठी यात्रा भरते. त्या वर्षी कन्यागत असल्यामुळे हजारो स्त्री पुरुष वाईला यात्रेला जात होते. आमच्या पालगडूनही माझे एक चुलत आजोबा, त्यांची बायको व इतर बरीच मंडळी जायचं ठरलं. सारा प्रवास बैलगाड्यांनी मुक्काम करणार करत होणार होता. 10-12 गाड्या एकदम निघणार होत्या. अशा प्रवासाचं मला खूप आकर्षण होतं. त्यामुळे त्यांच्याबरोबर आपण जावं असं मला सारखं वाटत होतं. म्हणून मी आईला विचारलं, पण पैशाची अडचण सांगून तिने नकार दिला. म्हणाली, जायचं असेल तर चालत जा, आहे ताकद? मी काहीच बोललो नाही, पण चालत जायचा विचार मनात डोकावला. मनात आलं, ध्रुव नाही एकटा जंगलात गेला, न भीता त्यानं तप केलं, आपणही प्रयत्न करावा, नाही जमलं तर परत यावं. त्या दिवशी शनिवार होता. सकाळची शाळा होती. मी उठायच्या आतच यात्रेच्या बैलगाड्या निघून गेल्या. झटकन आंघोळ केली आणि न्याहारी न करताच झपाझप चालत शाळेत पोचलो. तोपर्यंत मुलं आली नव्हती, म्हणून माझं दप्तर मी पडवीत ठेवलं आणि बाहेर पडलो. गावाबाहेर आलो. तिथं 3 रस्ते फुटतात. मी खेडचा रस्ता पकडला आणि झपाझप चालायला लागलो, कारण यात्रेच्या बैलगाड्या गाठायच्या होत्या. मी स्वतःच्याच तंद्रीत भरभर चालत होतो. थोड्याच वेळात ऊन तापायला लागलं. मी दमून गेलो. मला रडू येऊ लागलं. बरं, घरी परत जायची लाज वाटू लागली. पण जाणार कुठं? मागं की पुढं? शेवटी मी माघारी परतलो आणि गावाकडे निघालो. डोळ्यातून पाणी गळत होतं. ते सूर्याच्या प्रखर किरणांनी वाळूच जात होतं. पोटात काही नसल्याने खूप भूक लागली होती. पाय ओढत ओढत कसा तरी गावाजवळ येऊन पोचलो. गावात शिरण्याचं धैर्य होत नव्हतं, म्हणून नदीकाठच्या देवळात शिरलो. गाभाराच्या अंधारात काही वेळ लपून बसलो. पण किती वेळ बसणार? पोटात कावळे ओरडत होते. शेवटी सर्व लाज अभिमान सोडला आणि गावात शिरलो. तो माझ्या काकांनी मला पाहिलं. माझा हात पकडून म्हणाले, अरे श्याम, आहेस तू कुठं? सारा गाव तुला हुडकतंय. मुलांनी तुझं दप्तर आणून दिलंय. तेव्हा कळलं की तू हरवलास. तेव्हापासून आम्ही सारे तुला शोधत आहोत. मी सापडल्याची बातमी लगेच गावभर पसरली आणि मला पाहायला ही गर्दी जमली. जणू मी काही पराक्रमच करून आलो होतो. मी भुकेला असल्यानं लगेच जेवलो व चालत दमल्यानं दुपारी खूप वेळ झोपलो. संध्याकाळी आई माझ्यापाशी आली. अंगावर हात फिरवला आणि म्हणाली, श्याम, मला तुझा राग आला नाही किंवा तू पळून गेलास म्हणून वाईटही वाटलं नाही. तुझ्या काळजीमुळं वाईट वाटलं. यापुढे लक्षात ठेव, चोरीमारी करून पळू नकोस. वाईट संगतीनं भीतीनं पळू नकोस. समाजाच्या देशाच्या भल्यासाठी पळलास तर मला फार अभिमान वाटेल.
आईच्या या शब्दांमुळे मला माझी चूक कळाली. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही वाटल्यास कमेंटही करा. धन्यवाद.